सांगली जिल्ह्यामध्ये नुकताच जिल्हा परिषद पंचायत समितीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट अशा दोन्ही पक्षांना अत्यंत चांगलं कौल सांगली जिल्ह्याच्या जनतेने दिलेला आहे. तसंच पलूस कडेगाव मतदारसंघ जो माझा मतदारसंघ आहे, हा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या मतदारसंघात विचाराने चालत आहे. आज कडेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ चार जिल्हा परिषद गटांमध्ये चारीच्या चारी काँग्रेस पक्षाचा विजय झालेला आहे. एकूण आठ पंचायत समिती सदस्यांपैकी सात पंचायत समिती सदस्य हे काँग्रेस पक्षाचे विजय कडेगाव तालुक्यातनं आलेले आहेत. पलूस तालुक्यातही चार जिल्हा परिषद सदस्यांपैकी चारीच्या चारी हे काँग्रेस पक्षाचे विजय आलेत आणि पलूस तालुक्यातही एकूण आठ पंचायत समिती सदस्यांपैकी सात पंचायत समिती सदस्य हे काँग्रेस पक्षाचे विजय झालेले आहेत. पलूस कडेगावच्या जनतेने जे पतंगरावजी कदम साहेबांचा विचार हा जो ह्या ठिकाणी कायम ठेवला आहे आणि जे मी काय काम दुष्काळात, महापुरात आणि करोनाच्या कालावधीत केलं, जी विकास कामं या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांसाठी राबवली, यातनं लोकांनी माझ्यावरही या ठिकाणी विश्वास दाखवलेला आहे. मी पलूस कडेगावच्या जनतेचं मनापासून आभार मानतो. आमच्या माता भगिनी, आमचे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आणि विशेष करून ज्या तरुणांनी उत्साही सहभाग या इलेक्शनमध्ये घेतला अशा तरुण पिढीचे मी पलूस कडेगावच्या लोकांचे आभार मानतो.